नमस्कार, जिल्ह्याचं number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. अनेक नेत्यांच्या उघड नाराजीमुळे सांगली सातारा विधान परिषदेसाठी राष्ट्रवादी उमेदवार बदलण्याची शक्यता, वरिष्ठ स्तरांवर हालचालींना वेग. नगर परिषद नगरपंचायतींसाठी नामनिर्देशन पत्र पारंपरिक पद्धतीनं स्वीकारण्यास राज्य निवडणूक आयोगाची परवानगी, राज्य निवडणूक आयुक्त सहारिया यांची माहिती. एसटीच्या प्रवाशांना आता मिळणार फक्त तीस रुपयात चहा आणि नाश्ता. लवकरच राज्यभरातील शंभर थांब्यांवर ही योजना होणार सुरू. किल्ल्याच्या सोबतीनं स्मार्ट सिटी, फलटणच्या रमणलाल गांधींची संकल्पना. पहा साताऱ्याचे माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांचा स्पेशल रिपोर्ट. आणि जिल्ह्यात चोरीचं सत्र सुरूच. तासगाव तालुक्यातील येळावीमध्ये अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह केली लाखोंची चोरी.